नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत प्रतापगडावरचं वांगं. दरवर्षी मे महिन्याच्या अखेरीस आम्ही पाचगणीला राहायला जातो, तेव्हा एक दिवस प्रतापगडावरचं जेवण घेतोच घेतो. वांगी बटाट्याचा झणझणीत आणि चमचमीत रस्सा, चुलीवर खरपूस भाजलेली ज्वारीची भाकरी, ठेचलेला कांदा, तळलेली मिरची आणि एक मोठी पुरणपोळी. एकदम मस्त मेनू. रोज कितीतरी पर्यटक या मेनूचा आस्वाद घेतात. म्हणूनच आज आपण प्रतापगडावरचं ते वांगं करणार आहोत. सोपं, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. वांगं करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. पाव किलो मी काटेरी वांगी घेतली आहेत. बटाटे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग, राई, जिरं, हळद, शेंगदाण्याचं कूट आहे, आलं लसणाची भरड आहे, कांदा लसूण मसाला, सुकं खोबरं, गूळ, गरम मसाला, तेल, कांदा, टोमॅटो. प्रथम आपण बटाटे सोलून घेऊया. बटाटे आपले सोलून झालेत, आता चिरून घेऊया आपण ते. मी उभे उभे चिरणार आहे आणि ते पाण्यामध्ये आपण घालूया, नाही तर बाहेर ठेवले तर ते काळे पडतील. आता आपण वांगी चिरून घेऊया. मी वांग्यांचा देठ, सालं सगळे काढणार आहे. आणि त्याचे दोन भाग उभे भाग करून घेणार आहे. आपण प्रतापगडावरचं वांगं करतोय म्हणून प्रतापगडावर जसं वांगं केलं जातं तसंच आपण करूया. पाण्यात ठेवूया. भाज्या आपल्या चिरून झालेल्या आहेत. आता आपण वांग्याला फोडणी देऊया. वांग्याला फोडणी देण्यासाठी मध्यम गॅसवरती मी हे एक पॅन ठेवलेला आहे. पॅन तापले, तेल घालूया. या भाजीला जरा सरस तेल घालायचं, चव छान येते. राई घालूया, राई चांगली तडतडू दे. राई तडतडली, आता आपण जिरं घालूया. या भाजीला ना गरम पाणी आपण वापरणार आहोत, म्हणजे रस्सा चांगला तर्री येण्यासाठी आपण गरम पाणी वापरणार आहोत, म्हणून दुसऱ्या गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. जिरं छान फुलले, कढीपत्ता घालूया आणि आले लसणाची भरड पण आताच घालूया. पाणी आपलं तापलंय, मी गॅस घालवते. एक पाव चमचा आपण हिंग घालणार आहोत त्याच्यामध्ये. आणि आता आपण हे शेंगदाण्याचं कूट घेतलंय ना 2 चमचे, ते घालूया फोडणीमध्ये. हा मी सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो घालूया. तो पण एक मी मोठा चमचा भरून घेतलेला आहे. आता फोडणीमध्ये हे सगळं परतून घेऊया छानपैकी. अंदाजाने छोटा अर्धा चमचा मी मीठ घालते आहे. नंतर आपण चाखून बघून मीठ घालणार आहोत, पण आता सध्या आपण फोडणीमध्ये मीठ घालूया, म्हणजे सगळ्या फोडणीमध्ये जे जे पदार्थ आपण घालू त्याला मीठ लागेल आणि ते चविष्ट होते. हा एक मी मोठा कांदा किसून घेतलेला आहे. आपल्या रश्श्याला छान दाटी येण्यासाठी कांदा अगदी बारीक असणं अत्यंत आवश्यक आहे, म्हणून मी मोठा कांदा किसून घेतलेला आहे किसणीवरती. आता ह्याच्यामध्ये आपण थोडी हळद घालूया आणि याच्यामध्ये आता बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत आपण. टोमॅटो पण अतिशय बारीक चिरायचा, जेवढा शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा, जेणेकरून तो पटकन मकमकीत होईल आणि आपल्या रश्श्याला दाटी येईल.
आता ह्याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे ना, तो घालूया. प्रतापगडावरची लोक कांदा लसूण मसाला घालतात जेणेकरून त्यांचा रस्सा झणझणीत आणि चमचमीत होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे माहिती आहे, गडावरची माणसं सगळे पदार्थ आणि सगळ्या वस्तू तयार करतात आणि गडावरची माणसं सगळे पदार्थ आणि सगळ्या वस्तू विकतात. बाहेरच्या लोकांना तिकडे वाव नाही. तिथल्या गावकऱ्याने सांगितलेली गोष्ट मी तुम्हाला सांगते. आता आपण सगळे मसाले झालेत घालून, टोमॅटो कांदा झाले, मीठ झाले, सगळं घालून झालेलं आहे. आता काय करायचं माहितीये, आपण हे पाणी गरम केलेलं आहे ना, त्यातलं थोडं पाणी आपण या फोडणीमध्ये घालणार आहोत. आता साधारण 5 मिनिटं आपण मंद आचेवरती हे झाकून वाफ घेणार आहोत. 4-5 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. वा, छान तर्री आली आपल्या रश्श्याला, म्हणजे फोडणीला. आता आपण उभे चिरलेली वांगी आणि बटाटे टाकूया. तुमच्या लक्षात आलं असेल, वांगी मी उभी चिरली आहेत पण थोडी जाड ठेवलेली आहेत आणि बटाटे मात्र मी उभे चिरले आहेत पण थोडेसे पातळ चिरलेले आहेत, जेणेकरून बटाटे आणि वांगी दोन्हीही छानपैकी शिजतील. कारण आपण एकाच वेळेला वांगी बटाटे टाकलेले आहेत म्हणून बटाटे मी थोडेसे पातळ चिरलेले आहेत. आणि आता त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली फोडणीमध्ये कोथिंबीर घालूया, उरलेली नंतर घालणार आहोत आपण. आणि थोडासा मी गूळ घालणार आहे. गुळाने वांगी बटाट्याच्या रस्स्याला एकदम छान रुची येते. एक पाव चमचा मी गरम मसाला घेतलाय, तो पण मी आताच टाकते. गरम मसाला जास्त घालायचा नाही, त्याचा मग उग्र वास येतो. आणि आता उरलेलं आपलं गरम पाणी पण आपण टाकूया. गरम पाणी टाकण्याचे दोन फायदे आहेत. पहिलं म्हणजे गरम पाणी टाकल्यामुळे भाजी लवकर शिजते आणि दुसरं म्हणजे गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या रश्श्याला छान तर्री येते.
आता मध्यम आचेवरती झाकून रश्श्याला ३-४ मिनिटं वाफ घेणार आहोत. ५-६ मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. रश्श्याला आपल्या तर्री किती सुंदर आली आहे बघा. बटाट शिजले का आपण बघूया. बटाट आपलं शिजलेलं आहे. वांगं तर पटकनच शिजतं म्हणून मी बटाट बघितलं. प्रतापगडावरचा आपला वांग बटाट्याचा झणझणीत रस्सा तयार आहे. त्याच्या रूपावरूनच समजतंय तो किती झणझणीत झालेला आहे आणि किती चमचमीत झालेला आहे. रस्सा आपला तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि एक 2-3 मिनिटं आपण झाकून ठेवूया. मी गॅस घालवते. वांगी बटाट्याच्या रस्स्याबरोबर खाण्यासाठी आपण ज्वारीची भाकरी करणार आहोत. त्यासाठी मी पीठ मळलेलं आहे. ज्वारीच्या भाकरीचा मी एक व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये छान खुसखुशीत आणि छान फुगलेली भाकरी होण्यासाठी पीठ कसं मळायचं, भाकरी कशी करायची ते सांगितलेलं आहे. वेळ मिळेल तेव्हा जरूर तो व्हिडिओ बघा. खाली पीठ पसरायचं आणि फिरवत फिरवत भाकरी करायची, म्हणजे ती सगळ्या बाजूनी व्यवस्थित पातळ होते. एका बाजूने जाड एका बाजूने पातळ अशी होत नाही. पाणी साधारण सुकलं की आपण भाकरी उलटायची. आपलं पाणी साधारण सुकलेलं आहे. आता भाकरी आपण उलटूया. भाकरीची दुसरी बाजू छान खरपूस भाजून घ्यायची. बघूया, आपली भाकरीची दुसरी बाजू आपली खरपूस झालेली आहे. आता काढूया आपण भाकरी आणि डायरेक्ट गॅसवर घालूया. भाकरी छान फुगली आपली.
छान फुगली ना? गॅस घालवूया. भाकरी प्लेटवरती काढूया आपण. सुंदर झाली आहे की नाही आपली भाकरी? प्रतापगडावरचं झणझणीत आणि चमचमीत वांगी बटाटा रस्सा आणि ज्वारीची भाकरी आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.